मैत्रिणो, मी आज तुम्हाला मैत्रिणो शेवग्याची शेंग दाखविणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीनं. त्यासाठी साहित्य मैत्रिणो, शेंगा घ्यायच्या आपल्याला. शेंगा अशा घेताना मैत्रिणो अशा जाड बघून घ्यायच्या. आता आमच्या इथे त्या पोरांनी आणल्यात. आपण घेताना आपण जर स्वतः गेलात तर अशामध्ये बघून आणायच्या मैत्रिणो शेंगा अशा जाड, ते छान लागतात अशा म्हणजे. आणि अशा पातळमध्ये काहीच नसतंय असं. घेताना जाड बघून घ्यायच्या शेंगा आणि हिरव्या बघून घ्यायच्या, हिरव्या कलर. त्यासाठी साहित्य लागणार शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या मैत्रिणींनो आपल्याला. आणि एक टमाटर घेतलंय मैत्रिणींनो, मी मीडियम साईजचं घेतलंय टमाटर. मीठ घेतलंय, घरचा काळा मसाला घेतलाय, चिल्ली पावडर घेतली, पुन्हा लसूण अद्रकची पेस्ट घेतली आणि टर्मरिक पावडर एक घेतली मैत्रिणींनो. आणि आपल्याला लागणार आहे तेल आणि पाणी लागणार आहे. आधी तेल घालून घ्यायचं आपल्याला. तेल दोन चमचे घालायचे आपल्याला. ह्या दिवसात मैत्रिणींनो तेल पण जास्त वापरायचं नाही आणि तिखट पण जास्त खायचं नाही. आता जिरे घालायचे, जिरे भरपूर घालायचे आणि मोहरी, जिरे विरुद्धात मोहरी मैत्रिणींनो, मोहरी लई झणझण आहे आणि जिरे खाल्लेले खूप चांगले असते, थंड असते जिरे. जिरे मोहरी तडतडली मैत्रिणींनो आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट घालायची. जरा लसूण ब्राऊन झाला की मैत्रिणींनो आपल्याला घालायचे मैत्रिणींनो इथं घालायचे टमाटर. हळद पावडर घ्यायची मैत्रिणींनो. आता आपल्याला टमाटर घातल्यानंतर मीठ घालायचे आपल्या अंदाजाने, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आणि हे मसाले घालून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. तेलामध्ये घातले ना मैत्रिणींनो भाजीला तरी छान येते आणि भाजी पण चविष्ट लागते. तेलात जरा मसाले हे केले ना, भाजले ना. तुम्ही ह्याच्यात मैत्रिणींनो खोबरं जर तुमच्याकडं ओलं खोबरं असलं तर खूप छान लागतंय मैत्रिणींनो शेवग्याच्या शेंगाला. ओलं खोबरं मी घालते पण आज माझ्याकडं नाही आहे अवेलेबल. तुमच्याकडं असलं तर नक्की घाला. घालायचं पाणी आपल्याला.
मैत्रिणी तुम्ही ह्याच्यामध्ये ना दुसरा मन म्हणलं तर तुम्ही पावभाजी मसालासुद्धा टाकू शकतात. खूप छान टेस्ट येते पावभाजी मसाल्याने. किंवा मग किचन किंग किंग मसाला असते माझ्याकडं मैत्रिणी, पण मा आता नाही आहे. आणि किंवा मग कांदा लसूण मसाला, कांदा लसूण मसाला खूप छान लागते आपल्या ह्याच्या कटाच्या आमटीला आणि शेवग्याच्या शेंगाच्या आमटीला कांदा लसूण मसाला. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची मैत्रिणी आपल्याला. तोपर्यंत जरा वाट बघायची उकळी येऊस तर. आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचे. तर उद्या मैत्रिणी तुम्हाला ना मी कोंडोळे दाखवते. आमच्या भागामध्ये इकडच्या म्हणजे विदर्भामध्ये त्याला काहीतरी दुसरंच काहीतरी म्हणतात, आमच्या भागामध्ये कोंडोळी म्हणतात. आमच्याकडं कोणी खात नाही मैत्रिणी, म्हणून मी दाखवीत नाही तुम्हाला. आणि मलाही सगळं येतंय, पण आमच्याकडं कसं ह्यांना पोरांना आवडत नाही ती पदार्थ. पण मी तुमच्यासाठी खास करून दाखवील. खूप जणांना माहीत असेल काय म्हणतात बघा त्याला विदर्भामध्ये. विदर्भामध्ये माझ्या मैत्रिणी होत्या, काय म्हणतात शेंगोळी म्हणतात, तिकडचे लोक शेंगोळी म्हणतात. इतके भारी लागतात ना. माझ माझ्या मम्मीकडं ते प्रॉपर असतेतच दोन चार दिवसाला. संध्याकाळी माझ्या वडिलांना खूप आवडते. तुम्हाला एकदा दाखवील मी, उद्या नक्की दाखवील करून. उकळी आली बघा आता. मीठ घातलेलं आहे आपण, दोन चमचे कूट घालायचे. आणि शेंगा मैत्रिणी चांगल्या शिजवून घ्यायच्या दहा ते पंधरा मिनिट. शेंगा शिजल्या चांगल्या तर शेंग शेंगाला टेस्ट येते. चांगलं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता गॅस कमी करायचा आपल्याला आणि शिजू द्यायची.